लाल माती शेणापासून बनवलेली मूर्ती आहे. ते स्ट्रक्चर मध्ये आहे
अच्छा, ही तर मित्रांनो लाल माती आणि शेणापासून बनलेली मूर्ती आहे.
मूर्ती आहे. लाल माती शेणामध्ये ही सव्वा फुटामध्ये आहे.
अच्छा, ही सव्वा फुटामध्ये.
हो हो. आता आपल्याकडे ही नऊ ते दहा इंचापासूनची मूर्ती आहे.
हो.
ही जी हजार रुपयापासून आपली स्टार्टिंग आहे पूर्ण फिनिश.
शाडू, पुठ्ठा आणि गोंदपासून बनलेली मूर्ती बघायची. या किती इंचाचे असणार आहे दादा?
ह्या आता ही एकवीस इंचापर्यंत जाते, ही एकोणीस इंचापर्यंत जाते.
ही एकवीस इंचापर्यंत.
हो, या लाल माती शेणाच्या मूर्ती आहेत की गणपती बाप्पाच्या बाजूला मूषक लागतात.
हो,
तर आपण हे जे मूषक आता बनवले आहेत हे फायबर मध्ये आहेत, फायबर मध्ये आहेत.
त्या फायबरमध्ये. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलोय कळवा वेस्टला श्री शारदाई आर्ट या आहे ना कला केंद्राला व्हिजिट करायला आलोय. इथे ना आपल्या पर्यावरण पूरक अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही आहे ना शाडू मातीच्या मूर्त्या तर पाहिल्याच असतील. इथे ना आपल्याला आणखी वेगळ्या प्रकारच्या म्हणजे पर्यावरणाला पूर्णपणे पूरक असलेल्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. त्या कशा प्रकारे तयार केल्या जातात, त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे, किती इंचापासून त्याच्या मूर्त्या मिळणार आहे, त्याच्याबद्दल ना संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मित्रांनो श्री शारदाई आर्ट या कला केंद्राचा ऍड्रेस वगैरे, कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व काही स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करू शकता. तर चला मग टाइम न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया आज कोणकोणत्या मूर्त्या पाहायला मिळणार आपल्याला. तर मित्र बघा, श्री शारदाई आर्ट इथे ना आपला पर्यावरण पूरक अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या मिळणार आहे. नऊ इंचापासून सहा फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मित्र बघा, दादा त्यांना कॉन्टॅक्ट नंबर पण याच्यावरती मेन्शन केलाय आणि ऍड्रेस वगैरे सर्व काय बघा. मोरेश्वर सोसायटी, गाळा नंबर सहा आणि सात, लॉन्ड्रीच्या अगदी बाजूला, प्रशांत कॉर्नरच्या बाजूला, महात्मा फुले नगर, कळवा पश्चिम. बघा ही लॉन्ड्री लॉन्ड्रीच्या अगदी बाजूलाच आहे. तर मित्र आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया कोणकोणत्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे दादा आहे ना मूर्ती बनवतात ते बघा, पूर्णपणे आहे ना शाडू मातीची आहे. नमस्कार दादा,
नमस्कार, जय गणेश.
जय गणेश. कसे दादा तुम्ही?
ठीक आहे, तुमच्या कृपेने.
ओके दादा, आपलं पूर्ण नाव सांगता मला
अं, माझं मंगेश पंडित नाव आहे.
आणि आपल्या कला केंद्राचं नाव?
आपलं ऍक्च्युली फर्मचं नाव आहे श्री शारदाई आर्ट.
ओके तर दादा आपल्याकडे कोणकोणत्या मूर्त्या पाहायला मिळणार आहे?
आपल्याकडे आता सगळ्यांनाच माहिती आहे पीओपीच्या मूर्त्या आणि शाडूच्या मूर्त्या, बरोबर आहे.
हो.
तर आपण शाडू मातीमध्ये शाडू व्यतिरिक्त अजून दोन वेगवेगळ्या मटेरियलमध्ये मूर्त्या तयार केल्या आहेत. जो आता विषय चालू आहे की eco friendly मूर्त्या घ्या, सरकारचा विषय आहे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं, तर त्या हिशोबाने आपण काही इको पर्यावरणपूरक मूर्त्या तयार केलेल्या आहेत.
ओके. हो.
आता आपली ज्या मूर्त्या ज्या आहेत, आपली एक आता शाडू माती सर्वांनाच माहिती आहे, पण आम्ही शाडू मातीमध्ये सुद्धा काही पर्याय वजनाला कमी म्हणजे मजबूत मूर्त्या आहेत, वजनाला कमी म्हणजे काही लोकांचा विषय असतो की शाडूच्या मूर्त्या म्हटल्या की पीओपी सारख्या हाताळता येत नाही, ठिसूळ असतात, वजनाने जड असतात.
हो. हो. हो.
तर त्यामध्ये आपण ते वजन कमी कमीत कमी प्र कमी प्रमाणामध्ये म्हणजे जेवढं कमीत कमी प्रमाणामध्ये मूर्त्या बनवता येईल त्या कमी वजनाच्या त्या आपण मूर्त्या बनवायचा प्रयत्न केला.
हो. ते
दुसरी गोष्ट, आपल्याकडे लाल माती शेणाची मूर्ती आहे. लाल माती शेण शेणा शेणाचं जे महत्व आहे की जे म्हणतात गोधन मूर्ती, गोधन मूर्ती जे आता ट्रेंड मार्केटला असती असती लोकांना माहिती पडायला लागल्या.
हो. हो.
आणि जर आपण ह्या मूर्त्या घरी विसर्जन केल्या तर रिसायकलिंगच्या दृष्टिकोनातनं आता काय होतं, शाडूची मूर्ती बरेच जण घरी करतात विसर्जन, तर शाडूचा जो गाळ असतो तो टाकायचा कुठे?
हो.
कारण कसं आहे, ती गुळगुळीत असते, ती माती मिक्स होत नाही, जे आपण ज्या कुंड्या असतात आपल्या त्यामध्ये विसर्जित होत नाही.
हां.
तर लाल माती शेण जे आहे ते जे कुंडीमध्ये जे झाडासाठी आपण वापरलं जातं तर ते लाल माती, त्यामध्ये आपण गाईचं शेण टाकतो, शेवटी आपण झाडांमध्ये खत म्हणून शेणा शेणाची पावडर टाकतो, तर तो एक पर्याय आहे.
हो. हो.
आणि जेव्हा विसर्जन झाल्यानंतर तो गाळ घरच्या घरी किंवा कुंड्यांमध्ये किंवा कोणाचा बंगला असेल तर बंगल्यामध्ये बगीच्यात तो टाकू शकतो. तिसरी मूर्ती जी आहे ती शाडू मातीची आहे. ती शाडू मातीमध्ये आपण काही प्रमाणामध्ये एकदम कमी वजनाची पाहिजे असेल लोकांना मूर्ती तर त्यामध्ये आपण पुठ्ठा एक वीस ते पंचवीस टक्के पुठ्ठा आणि खायचा गोंद टाकतो, जेणेकरून ती मूर्ती एकदम हलकी जाते.
हो. अच्छा.
आणि ह्या ज्या ह्या या मूर्त्यांच्या मटेरियलमध्ये आपण नऊ इंचापासून ते आपण कमी कमी दहा ते पंधरा फुटापर्यंत मूर्त्या बनवू शकतो. आणि ऑलरेडी आम्ही आता सहा सात फुटापर्यंत यावर्षी मूर्त्या बनवतोय. गेल्या वर्षी पण आम्ही सुरुवात केलेली.
ओके. मला दाखवता कोणकोणत्या असणार त्या?
सांगतो तुम्हाला, आता ही लाल माती शेणापासून बनवलेली मूर्ती आहे, ते स्ट्रक्चर मध्ये आहे
अच्छा, ही. तर मित्रांनो, लाल माती आणि शेणापासून बनलेली मूर्ती आहे.
मूर्ती आहे, त्यामध्ये आपण गोंद बिन काही टाकलेला नाहीये.
हे बघा, हे मित्र पाहू शकता. ही किती इंचाची असणार आहे मूर्ती?
ही आता एक फुटामध्ये येते.
एक फुटामध्ये.
हा, त्यानंतर आपल्याकडे लाल माती शेणामध्ये ही सव्वा फुटामध्ये आहे.
अच्छा, ही सव्वा फुटामध्ये.
हो हो
ओके. तर मित्रांनो, फिनिशिंग पाहू शकता बघा.
हो. आता हा जो कलर केलेली मूर्ती आहे, ही शाडूची आहे, बरोबर आहे.
अच्छा.
तशीच सेम मूर्ती ही लाल माती शेणामध्ये येणार, सेम येणार, काहीच जाणवणार नाही मूर्तीमध्ये काय फिनिशिंग आहे.
अच्छा, सेम येणार. ओके. त्यांची प्राइस वगैरे काय असणार आहे दादा?
सांगतो आता आपल्याकडे ही नऊ ते दहा इंचापासूनची मूर्ती आहे.
हो.
ही जी हजार रुपयापासून आपली स्टार्टिंग आहे, हजार रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये.
अच्छा, हजार रुपये. तर मित्र हजार रुपयापासून आहे. मी मूर्तीची फिनिशिंग पाहू शकतो बघा आणि कलर वगैरे पाहू शकतो आणि ही पण पाहू शकतो बघा. ही किती इंचाची दादा?
ही दहा इंच आहे, ही बारा इंचापर्यंत जाते.
दहा इंच. आणि ही बारा इंचाची. ओके. आणि ही पाठची ती पण सेमच आहे ना?
ती same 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 same.
okay, same आहे.
त्यामध्ये ही दुसरी साईज आहे आपल्याकडे टिटवाळा,
तर मित्रांनो, मूर्ती बघा किती सुंदर आहे. टिटवाळा मूर्ती. कलर वगैरे पाहू शकता. हिची काय प्राइस असणार दादा?
ती बाराशे तेराशे त्या रेंजमध्ये लोकांना देऊ आपण.
बाराशे. आणि हा आणि हाईट किती आहे हिची?
ही दहा ते दहा इंचापर्यंत जाते, दहा म्हणजे अकरा इंच पकडा, साडे दहा अकरा इंच.
दहा इंचापर्यंत. ओके. अच्छा, ओके. आणि ह्या मूर्त्या?
हा, ही आता दगडूशेठ जे आहे पुण्याचे आपलं, त्या मटेरियलमध्ये म्हणजे त्या पॅटर्न मध्ये आपण बनवलेल्या मूर्त्या त्या.
हो. ओके.
या ही अठरा इंचापर्यंत मूर्ती जाते.
अच्छा, अठरा इंचापर्यंत. ही पण लाल माती आणि शेणामध्ये शाडूची आहे.
नाही, फक्त शाडूची आहे.
ओके. तर मित्र पूर्ण.
लाल माती शेणाची मूर्ती मागे आहे.
अच्छा, ही पाठची.
हा, ही बावीस इंचामध्ये आपण घडवलेली आहे, वजनाला हलकी आहे.
मित्रांनो, बावीस इंचामध्ये मित्रांनो.
याला डायमंड वर्क वगैरे करू शकतो का आपण?
करू शकतो ना, ना सगळ्या मूर्त्यांवर होतं, तसा काय विषय नाहीये.
ओके. तर मित्रांनो बघा, या मूर्तींना पण आपण डायमंड वर्क करून घेऊ शकतो. मूर्ती पाहू शकता, बघून कोणी बोलणार नाही का ही eco friendly मूर्ती आहे, अशी वाटते पीओपीची मूर्ती आहे.
आणि वजन जर म्हटलं तर ही पीओपी पेक्षा वजनाला हलकी आहे.
हो. अच्छा, तर मित्रा पीओपी पेक्षा पण हलकी असणार आहे मूर्ती. बघा आणखी पुढे पण आहे.
ही शाडूची मूर्ती आहे.
ही शाडूची मूर्ती आहे ना? मूर्तीचं नाव काय असणार आहे दादा?
हे आपलं जे टिटवाळ्याचं आपलं जे गणपतीचं हे आहे सिद्धिविनायक, आम्ही ह्याला त्यांचंच नाव दिलं सिद्धिविनायक मूर्ती.
हो, सिद्धिविनायक मूर्ती आहे.
सिंदुरी कलर मध्ये आहे.
ओके. आणि मित्रांनो फेटा वगैरे घातलाय बघा, किती सुंदर दिसते मूर्ती. आणि मूषक पण आहे. आणि बघा आणखी पुढे पण आहे. ही मूर्ती दादा,
ही चिंतामणी पॅटर्न आहे. ही पण लाल माती शेणापासून घडवलेली मूर्ती आहे. ही पण वजनाला हलकी आहे.
अच्छा, ही किती इंचाची असणार आहे?
ही साडेबावीस इंचापर्यंत जाते.
साडेबावीस इंच. ओके. तर पाहू शकता, सुंदर आहे मूर्ती. जर तुम्हाला आहे ना या eco friendly मूर्त्या पाहिजे असतील ना मित्रांनो, तर लवकरात लवकर तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आवडती मूर्ती तुम्ही बुकिंग करू शकता. हे बघा, ही देवीची मूर्ती पण पाहू शकता बघा, किती सुंदर आहे.
ही गौराई आहे जी गणपती बरोबर पूजली जाते.
अच्छा.
त्याच्यामध्ये आपण मूर्ती रेडी केलेली आहे.
हो.
त्याच्यामध्ये साडी आणि ब्लाऊजचं ऑप्शन ठेवलेलं आहे.
ओके.
काही लोकांना जी साडी पाहिजे असेल तर ती आपण त्या पद्धतीने साडी आणि ब्लाऊजचा कलर करून देतो.
ओके. हिची काय प्राइस असणार आहे?
ही जी जाईल साडेतीन हजारापर्यंत.
साडेतीन हजार पर्यंत. ओके. नंतर कलर वगैरे पाहू शकता बघा, किती सुंदर कलर आहे. आणि बघा, हे विदाऊट कलर मूर्ती बघा अशी असणार आहे
ही शाडूची मूर्ती आहे.
शाडू मातीची.
हम्म.
आणि बघा ही पण, ही कशी आहे दादा मूर्ती?
ही शाडूची आहे.
ही पण शाडूची ना? या मूर्तीचं नाव काय असणार आहे?
ही ही ऍक्च्युली टिटवाळा टाईपच आहे, पण आपण त्यात जो जसं तिरुपती बालाजीचं रूप होतं तर त्या पद्धतीने आता आपण कलर काम चालू आहे, तर कलर काम अजून चालू झालेलं नाही आपलं ऍक्च्युली.
हो. हो. ओके.
जर कस्टमरला जे तिरुपती बालाजी सारखं जर पेंटिंग करून पाहिजे असेल नाम बिम, तर आपण ह्याच्यामध्ये करू शकतो.
हो. ओके.
ह्याच्यामध्ये हत्यारं पण लावायला ऑप्शन आहे
ओके. तर मित्रांनो बघा, त्याला लावण्यासाठी पण ऑप्शन दिलेला आहे. तर पाहू शकता, तुम्हाला दिसून येईल. हे बघा, बारीक बारीक खड्डे त्यामध्ये हातामध्ये दिसतो. त्या हो, या मूर्तीला कसं लावलंय तशा हाताने तुम्ही या मूर्तीला पण लावून घेऊ शकता.
आणि पेंटिंग मध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने तिरुपती बालाजीचं जे नाम बीम आहे ते करून आपण देऊ.
हो. आणि बघा वर पाहू शकता बघा, छोटी छोटी डिटेलिंग तुम्ही पाहू शकता मूर्तीमधली. हो, पूर्ण लुक दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल कशा प्रकारे. आणखी कोणत्या मूर्ती आहेत दादा?
ऍक्च्युली पालापाचोळ्यामध्ये सुद्धा आपली एक मूर्ती आहे. आपले काका हे मूर्ती बनवतात, त्यांचं नाव हा पालापाचोळा आणि माती शेतातली.
अच्छा. अच्छा, पाला पाचोळ्यामध्ये. ओके.
आणि अं,
ही आहे का पाठची?
ही मागची आहे, वजनाला हलकी आहे.
ओके.
त्यांचं नाव रवी कुंभार म्हणून आहे, ते मूर्ती बनवतात.
ओके. तर मित्रांनो दादानी एका हातामध्ये उचलली आहे मूर्ती.
म्हणजे किती हलकी असं समजू शकता मूर्ती. पाला आणि पाचोळ्यापासून बनवलेली.
पालापाचोळ्यापासून बनवलेली मूर्ती आहे. अ- अजून अ, ज्या पद्धतीने मी मगाशी सांगितलं की शाडू, पुठ्ठा आणि गोंद त्यापासून आपण बनवलेली मूर्ती आहे, ती ही आहे.
हो.
अजून काम बाकी आहे अजून फिनिशिंग फिनिशिंग पूर्ण फिनिश.
ते तर मित्र शाडू, पुठ्ठा आणि गोंदपासून बनलेली मूर्ती बघायची.
आणि हिचं वजन जर पकडायला गेलं तर पीओपी पेक्षा सगळ्यात कमी वजन आहे.
ओके. तर
म्हणजे एक अ, ही आता ही वीस इंचापर्यंत जाते.
अच्छा, वीस इंचापर्यंत.
दहावी किंवा सातवीचा जो मुलगा आहे तो गणपती उचलायला जमत नाही त्यांना, ते आरामात मूर्ती उचलू शकतात.
हो. हो. तर मित्र बघा, लहान मुलं पण इझिली उचलू शकतात अशी मूर्ती आहे. तुम्हाला जवळून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजून येईल कशा प्रकारे ती.
काम चालू आहे अजून फिनिशिंगचं तिचं.
वर्क प्रोसेसिंग मध्ये आहे. तर पुन्हा फिनिशिंग बाकी आहे त्याची. बघा, पाहू शकता शाडू माती, पुठ्ठा आणि गोंदपासून बनलेली मूर्ती आहे आणि पीओपी पेक्षा पण हलकी असणार आहे. आणि बघा खाली पण आहे, पाहू शकता मूर्त्या. त्या किती इंचाच्या असणार आहे दादा?
ह्या आता ही एकवीस इंचापर्यंत जाते, ही एकोणीस इंचापर्यंत जाते.
ही एकवीस इंचापर्यंत.
आपण ऑर्डर्स प्रमाणे सुद्धा मूर्त्या बनवून देतो लोकांना, जी रिक्वायरमेंट असते त्या पद्धतीने सुद्धा बनवतो.
अच्छा, ही एकोणीस. मित्र मूर्ती पाहू शकता बघा.
चित्र असतात, चित्रही बनवतो आपण.
ओके. आणि ही मूर्ती
ही बावीस इंच आहे.
बावीस इंच.
ऑलरेडी या सगळ्या बुक झालेल्या आहेत.
अच्छा, बुक झालेलं आहे. तर मित्र बघा, हे सर्व टॅग लावलेले आहे, त्या मूर्त्या बुक झालेल्या आहे.
हो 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 लागले. अजून आपलं चित्राचं काम चालू आहे, त्यात पण मूर्त्या अवेलेबल लोकांना भेटतील, बनवणं काम चालू आहे आपलं अजून.
अच्छा अच्छा, चित्रामध्ये. ओके. आणि बघा आणखी पाठी पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. बघा, हे बघा, ही मूर्ती पण पाहू शकता. त्या मूर्त्यांचं नाव काय असणार सांगतो दादा मला?
आता तसं तर आपलं आता मुंबईचे सुप्र सुप्रसिद्ध मूर्तिकार विशालदादा शिंदे, त्या त्यांच्या स- पद्धतीने आपण या मूर्त्या केल्यात.
हो.
आणि मोस्टली जो बॉडी कलर आहे तो पण आपण त्यांच्यासारखा करण्याचा प्रयत्न करतो, पण आपली ठेवण असेल ती.
हो. अच्छा, त्यावेळी मूर्ती दाखवतो तुम्हाला.
हा.
फिनिशिंग पाहू शकता मूर्ती. त्या बाजूला पण आहे.
हो, या लाल माती शेणाच्या मूर्त्या आहेत, शेणापासून बनवलेल्या या दोन मूर्त्या आहेत.
अच्छा, लाल माती आणि शेणाच्या.
बाकीच्या या शाडूच्या आहेत आपल्या.
ते मित्र बघा,
देवीची मूर्ती पण आपण देतो.
देवीच्या मूर्त्या पण पाहायला मिळणार आहे इथं.
हम्म.
आणि फिनिशिंग पाहू शकता बघा.
गौराई पण आहेत आपल्याकडे.
हे बघा, गौराई पण आहे बॅक साईडला. इथं दाखवली तुम्हाला मूर्ती, त्यापेक्षा मोठी साईज आहे ती.
हम्म.
ती किती मोठी असणार आहे दादा?
या अठरा इंच आहे.
अठरा इंचाची.
अ, देवीची मूर्ती सुद्धा आपल्या अठरा इंच आहे.
ते तर देवीची मूर्ती नाही, ती पण अठरा इंचाची असणार आहे.
हम्म.
दादा याच्यापेक्षा मोठ्या मूर्त्या पण आपल्याकडे मिळणार आहे?
हो, आपण आता गेल्या वर्षी साडेसहा फुटापर्यंत मूर्ती करून दिलेली आहे eco friendly मध्ये, साडेसहा फुटापर्यंत, आणि ती पण पूर्ण रचून दिलेली आहे.
अच्छा, साडेसहा फुटापर्यंत. अच्छा.
पण यावर्षी कसं आहे, लोकांना पर्याय पाहिजेत वजनाला हलक्या, तर त्या त्या मूर्तीचं पण आपलं काम चालू केलं आहे आपण.
हो.
पण अ, शक्यतो मंडा मंडळांसाठी आपण आठ फुटापर्यंत मूर्त्या देतोय.
अच्छा. ओके.
आठ फुटापर्यंत विथ बॅकग्राऊंड सकट जर मूर्त्या पाहिजे त्याही देतोय. आता मुंबईला ज्या पीओपीच्या ह्याच्यामध्ये बॅकग्राऊंड जे देतो पीओपीचं असतं, आपण फायबरमध्ये हलक्यात हलक्या मूर्त्या देण्याचा प्रयत्न करतोय. पण त्यासाठी मंडळांना दहा तारखेपर्यंत बुकिंगला आपल्याकडे यावं लागेल आणि ते पण आपण लिमिटेडच बुकिंग करतोय.
ओके. ओके, लिमिटेड बुकिंग असणार आहे.
लिमिटेडच बुकिंग करतोय, कारण कसं आहे त्याला वेळ का कालावधी कमी आहे आणि आपण गणपतीच्या आधीच ते काम चालू करतोय, तर पंधरा दिवसामध्ये नवरात्रीचा देवा होत नाही.
ओके. अच्छा, ते तर अगोदरपासून करावं लागतं.
हा, कारण आपल्याला काय पंधरा म्हणजे एक महिना तरी पाहिजे, त्या हिशोबाने आपण गणपतीतच गणपतीच्या आधीच आपण हे काम चालू करतोय.
हो.
पण ठराविक मंडळांना जर इंटरेस्ट असेल तर मुंबईतनं जी गणपती गणपती त्यांनी देव्या आणतात त्यांना जे मुंबईसारख्या पॅटर्न साडी नेसवणाऱ्या मूर्त्या पाहिजेत तर आपण ठाण्यामध्ये देण्याचा प्रयत्न करतोय.
ओके. हो.
पण त्यासाठी मंडळांनी लवकरात लवकर यावं.
ओके. आणि बघा इथे दादा आहे ना मूर्ती बनवतात, ती दाखवतो तुम्हाला. आणि दादा हे उंदीर हे कशाने बनले?
हा, हे आपले ऍक्च्युली विषय असा आहे की गणपती बाप्पाच्या बाजूला मूषक लागतात, तर आपण हे जे मूषक आता बनवले आहेत हे फायबरमध्ये आहेत, फायबरमध्ये आहेत.
हो. अच्छा, फायबरमध्ये.
तर कोणाला होलसेलमध्ये पाहिजे असतील किंवा रिटेलमध्ये पाहिजे पाहिजे असतील तर आपण दोन्ही मूषक ज्यांना रिक्वायरमेंट असेल त्यांना आपण होलसेल आणि रिटेलमध्ये देऊ शकतो.
हो. ओके. तर मित्र बघा हे उंदीर जर तुम्हाला हो-, होलसेलमध्ये किंवा रिटेलमध्ये पाहिजे असेल म्हणजे सेल करण्यासाठी तुम्ही ना इथून बाय करू शकता दादाकडून. आणि पुन्हा फायबरपासून बनलेला आहे. हा दिवा पण चालू करू शकतो ना आपण?
हो, दिवा करू शकतो. जास्त वात नाही करायची, नॉर्मल एक छोटीशी वात करायची, एवढं काय काळ काळवेळ म्हणजे होणार नाही ते, पद्धतशीर म्हणजे कॅपेबल त्या हिशोबाने आपण बनवलेलं आहे ते, काय त्रास.
हो. ओके. अच्छा, व्यवस्थित. ओके. तर मित्रा दिवा तुम्ही व्यवस्थित लावला ना तर इझिली तो हँडल होऊ शकतो त्यामध्ये. आणि बघा ही घंटी वाजत राहणार आहे कंटिन्यू. दादा याची प्राइस काय असणार आहे?
ही तीन हजार पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
तीन हजार रुपयापर्यंत.
हम्म.
ओके. हे रिटेल प्राइस आहे का होलसेल सांगताय?
होलसेलची जी प्राइस आहे, ज्यांना रिक्वायरमेंट असेल त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून आम्ही तो देऊ शकतो.
ओके. तर मित्रा बघा ही दादाने रिटेलची प्राइस सांगितली आहे.
हा.
जर तुम्हाला होलसेलमध्ये पाहिजे असेल तर दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हम्म.
दादा जर सर्व मूर्त्या वगैरे किंवा मूषक वगैरे पाहिजे असेल कोणाला तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता मला?
हम्म. माझा नंबर आहे nine eight nine two one nine seven eight seven eight.
हो.
या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज मला करू शकता.
ओके. ओके. जर मूर्त्या बुकिंग करायची असेल तर इथे व्हिजिट करावं लागेल का तुम्ही फोटो वगैरे पाठवून पण देऊ शकता?
नाही, मोस्टली कस्टमरने कसं असतं माहितीये का, मूर्त्या प्रत्यक्ष बघणं आणि फोटोमध्ये बघणं हा फरक पडतो.
हो. ओके.
आणि वजनाला पण जर कॅरी करायचं असेल तर प्रत्यक्ष येऊन लोकांनी भेट द्यावी, चांगलं त्यासाठी चांगलं पडेल.
ओके. ओके. तर मित्रांनो दादांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला नवरात्रीसाठी देवीच्या eco friendly मूर्त्या पाहिजे असतील तर लवकरात लवकर ना तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. बघा दादांनी काही फोटो दिले, तशाप्रमाणे जर तुम्हाला मूर्त्या बनवून हव्या असतील तर दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मित्रांनो जर तुम्हाला लाल माती शेणापासून बनलेल्या किंवा पुट्ट्यापासून बनलेल्या हलक्या आणि सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्त्या पाहिजे असतील ना तुमच्या घरासाठी तर नक्की ना दादाच्या कला केंद्राला तुम्ही व्हिजिट करू शकता आणि दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर लवकरात लवकर तुमच्या आवडत्या गणपती बाप्पाची मूर्ती इथे बुकिंग करू शकता तुम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.